Nalasopara पश्चिमेच्या डांगेवाडी येथे महावितरणच्या रोहित्राचा स्फोट होऊन भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली. या आगीत दोघे जण होरपळून गंभीर जखमी झाले आहेत. नालासोपारा पश्चिमेच्या सोपारा गावात डांगेवाडी परिसर आहे. याच भागात वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणने रोहित्र बसवले. सोमवारी रात्री अचानकपणे या रोहित्राचा स्फोट होऊन भीषण आग लागली. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली आहे. या आगीत एक तरुण व 4 वर्षीय मुलगी दोघेही होरपळून गंभीर जखमी झाले आहेत. जावेद अन्सारी व नसरीन परवीन अशी जखमींची नावे आहेत. या दोघांना स्थानिकांनी सोपारा येथील प्राथमिक रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र मोठ्या प्रमाणात आगीत 70 ते 80% होरपळून गेल्याने त्यांना मुंबईच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. या घटनेची माहिती अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले आहे. सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू आहे. महावितरणाने रोहित्राची देखभाल व्यवस्थित केली नसल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचे आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
हे जेवढे नागरिक आहेत तेवढ्यांनी कंप्लेंट दिली की हा ट्रान्सफॉर्मर मध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही याच्यावरती काहीतरी करा, म्हणजे यांचा दुरुस्ती करा. पण ह्या MSEB वाल्यांनी काहीच दुरुस्ती केली नाहीये आणि त्याचा परिणाम आज दिसतो आपल्याला. एक लहान मुलगी, किती वर्षाची आहे रे ती?
4-5 वर्ष.
4-5 वर्षाची लहान मुलगी आणि एक माणूस, ते दोघे आज थोडे 80% जळले. ह्याची जबाबदारी कोण घेणार? प्रशासन घेणार का?
आता काय स्थिती आहे त्यांची आता काय?
80% जळले.
डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
आणि आपल्याकडे प्रशासनकडनं काही सुविधा नाही. त्यांच्याकडनं जेवढी होती त्यांनी केली. आता एक कस्तुरबाला त्यांनी शिफ्ट करतायत आणि आम्ही त्या प्रयत्नामध्ये आहेत. आम्हाला त्यांचा प्राण वाचवायचा आहे. पण ही महावितरण जे आहे, इकडची संस्था आहे, ही काय करते? म्हणजे काय लोकांच्या जीवावर उठले का ही लोक? हा, कोण पण नाही आलाय, काय नाही. एक लाईव्ह व्हिडिओ इनको देतो.
नाही, दिला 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 लाईव्ह व्हिडिओ.
तो व्हिडिओ तुम्ही दाखवा आणि ही न्यूज चालवा तुम्ही. हे प्रकरण पुढे दुसरीकडे कुठंही घडता कामा, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.